हे बघा किती छान असा सॉफ्ट असा ढोकळा होतो. तर आज आपण याचीच रेसिपी बघणार आहोत, अगदी पिठासहच बघणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मैत्रिणींनो मी तांदूळ आणि मिश्र डाळीचे तुम्हाला ढोकळ्यांची रेसिपी दाखवणार आहे. पण आपण जे हे पीठ आहे ते आपण बनवून ठेवणार आहोत, म्हणजे तुम्ही हे पीठ 2 महिन्यापर्यंत बी वापरू शकतात. अगदी एकदम अशा पॅक अशा डब्यात जर तुम्ही हे भरून ठेवलं तर तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही ढोकळे बनवू शकतात. त्याच्यामुळे या प्रकारचं मी तुम्हाला आज ढोकळ्याचं पिठाची रेसिपी दाखवणार आहे. तर चला बघूया, अगदी सोपी आणि सुटसुटीत अशी रेसिपी आहे. तर चला बघूया. मी हे जे मिश्र डाळींचे आणि मी तुम्हाला तांदळाचे जे ढोकळं दाखवणार आहे त्याचं प्रमाण सांगत आहे. ही हरभऱ्याची डाळ आहे, मी 1 किलो घेतलेली आहे प्रमाणात आणि वाट्याने जर पाहिलं तर ही 6 वाट्या मी ही डाळ घेतलेली आहे. त्याच वाटीने मी 2.5 वाट्या तांदूळ घेतलेले आहे आणि वजनी म्हणाल तर मी 300 ग्रॅम तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ तुम्ही कोणता पण वापरू शकतात, मी हा कुपनचाच घेतलेला आहे. आणि ह्याच वाटीने मी उडीद डाळ 1 वाटी घेतलेली आहे. वजनी प्रमाणात मी 125 ग्रॅम घेतलेली आहे आणि हे एकदम अचूक प्रमाण आहे, याच्यात कुठलंही काही नाही. मी तुम्हाला हे प्रमाण तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा टाकून देणार आहे, तुम्ही तिथे जाऊन पण बघू शकतात. आता आपल्याला ही डाळ, तांदूळ आणि हे सगळं तिघं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे गिरणी जाऊन अगदी बारीक आपल्याला हे वाटून आणायचं आहे. आता गिरणीमधून मी हे पीठ दळून आणलेलं आहे. जास्त आपल्याला बारीक दळायचं नाही आहे, किंचित असं रवेदार ठेवायचं आहे. हे मी आता आपल्याला आपण जे पिठामध्ये टाकणार आहोत त्याच्यासाठी मी हे 50 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे आणि चमच्याने म्हणाल तर मी हे 5 चमचे मीठ घेतलेलं आहे आणि साखर मी 10 चमचे घेतलेली आहे, ती पण 50 ग्रॅम मोजून घेतलेली आहे. हा खायचा सोडा घेतलेला आहे, अगदी बाजारातून आपण हा फ्रेशच आणायचा आहे, घरातला वापरायचा नाही आहे. तर हा बी मी 50 ग्रॅम घेतलेला आहे. चमचे म्हणाल तर 6 चमचे घेतलेला आहे आणि हे लिंबू सत्व घेतलेलं आहे. हे मी चमचे मोजले तर हे 6 चमचे होतात आणि हे पण 50 ग्रॅम घ्यायचं आहे. साखर आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे, बारीक करून घ्यायची आहे. आता आपल्याला साखर अशी बारीक करून घेतल्यावर आपल्याला हे सगळं काही जे पण आपण बारीक करणार आहोत ना, हे सगळं आपल्याला गाळूनच यात वापरायचं आहे, कारण आपण हे पीठ बनवून ठेवणार आहे आणि आपल्याला वाटेल तेव्हा आपण याचे ढोकळे लावू शकतो. आपली साखर आहे बघा गाळून झालेली आहे. आता हे लिंबू सत्व आहे ना, हे पण आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे, एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे लिंबू सत्व मी असं बारीक करून घेतलेलं आहे याची पावडर. आता ही पण आपल्याला गाळून घ्यायची आहे अशी या पिठामध्येच. गाळून घेतलं म्हणजे व्यवस्थित राहतं, टेन्शन नाही राहत, त्याच्यामुळे गाळूनच वापरायचं आहे आपल्याला. लिंबू सत्व गाळून झालं की आपल्याला हे आपला जो खायचा सोडा आपण गाळून घ्यायचा आहे, असं व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. म्हणजे थोडी काही असेल बी तर एकदम काही टेन्शन नाही, त्याच्यामुळे गाळूनच घ्यायचं आहे सगळं आपल्याला. मीठ पण गाळून घ्यायचं आहे आपल्याला.
आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये आपल्याला एकदम व्यवस्थितपणे. व्यवस्थित मिक्स झालं की हे पीठ आपल्याला एकदम व्यवस्थित असं कॅरी बॅगमध्ये भरून एका एकदम हवाबंद डब्यात आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. हे आपल्याला हे जे मी दाखवलं होतं प्रमाण, तर हे 1.5 किलो कंप्लीट झालेलं आहे पीठ. तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही फक्त आता पीठ काढून ढोकळे बनवू शकतात. मी आता ढोकळा लावण्यासाठी मी तुम्हाला लावून दाखवत आहे. तर एक वाटी मी इथं पीठ घेतलेलं आहे. हे एक वाटी पीठ घेतलेलं आहे आणि मी एक वाटी पाणी घेऊन घेतलेलं आहे. पण आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आपण अंदाज घ्यायचा आहे की आपल्याला पीठ किती लागेल आणि पाणी किती लागेल. हे बघा, पाणी कमी पडतंय त्याच्यामुळे मी पूर्ण पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित फेटायचं आहे आपल्याला हे फास्ट फास्ट एकदम. आणि आपल्याला ढोकळ्यांसाठी पाणी आधीच ठेवून द्यायचं आहे उकळण्यासाठी, कारण ती टिप्सच आहे. म्हणजे पटकन आपला ढोकळा लगेच होण्यासाठी तयार सुरुवात होते. त्याच्यामुळे आपल्याला कढईत पाणी तुम्ही ज्याच्यात लावणार असाल ते तिथं पाणी आधी उकळायला ठेवून द्यायचं आहे. हे बघा किती छान बबल्स येत आहेत, खूप छान होतं हे पीठ. हे बघा, एक वाटी पिठाला एक वाटी पाणी मी टाकलेलं आहे, अगदी बरोबर झालेलं आहे. आणि आता आपल्याला हे लगेच लावायचं आहे. हे बघा, मी इथं ताटली घेतलेली आहे, त्याला आधीच तेल लावून घ्यायचं आहे आपण. आणि हे बघा, हे पीठ याच्यात ओतून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी पण आपलं उकळून गेलेलं आहे. हे बघा, मी टाकून घेतलं आहे ताटलीमध्ये आणि आपल्याला लगेच आता हे असं करायला ठेवायचं आहे. हे बघा, लगेच स्टीम करण्यासाठी ठेवायचं आहे. जर खालचं पाणी गरम नसलं स्टीमचं तर लगेच ढोकळा होत नाही. त्यामुळे आपल्याला लगेच आधी पाणी तापवून घ्यायचं आहे आणि मगच ढोकळ्याचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला 15 मिनटं होऊ द्यायचं आहे. 15 मिनटं झालेले आहे मैत्रिणींनो, बघू शकतात आपला ढोकळा किती छान झालेला आहे. मी तुम्हाला यात चमचा टाकून दाखवते. हे बघा, हे बघा, एकदम परफेक्ट झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. फोडणीसाठी मी इथं छोटा पॅन ठेवून घेतलेला आहे आणि त्यात मी तेल टाकून, एक पळी तेल टाकून मोहरी टाकून घेते. आता मोहरीची फोडणी देत आहे आणि यावर टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्हाला जर याच्यात दुसरं काही टाकायचं असेल, मिरची वगैरे तर टाकू शकतात मैत्रिणींनो. हे बघा, कोथिंबीर टाकलेली आहे मी वरून आणि आपण ढोकळा आता कापून घ्यायचा आहे. हे बघा, आपला ढोकळा छान तयार झालेला आहे. बघा, बघू शकतात जाळी. हे बघा, तुम्ही याची लेअर जास्त पण घेऊ शकतात. मी पातळ पातळच केलेले आहेत, खूप छान होतात. हे बघा, एक तोडून दाखवते, बघा किती सॉफ्ट झालेले आहे. तर नक्की ट्राय करा या पद्धतीने माझ्या ढोकळ्याची रेसिपी. तर नक्की ट्राय करा या पद्धतीने ढोकळ्याची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.